नमस्कार, केटीव्हीच्या कोकण वार्तांमध्ये आपलं स्वागत. सुरुवातीला एक नजर ठळक घडामोडींवर. माजी खासदार निलेश राणे यांनी विधानसभा निवडणूक लढवण्याचे रत्नागिरी इथं दिले संकेत. शिवसेना उबाठा पक्षाच्या वतीने आयोजित घरगुती गणपती सजावट स्पर्धेमध्ये केदार ढेकणे प्रथम. आणि रत्नागिरी शहरात 20 ठिकाणी होणार शिवरत्न वाहतूक सेनेचे रिक्षा स्टॉप, प्रवासी वर्गात समाधान. यापुढील बातम्या अल्पशा विश्रांतीनंतर.
समुंदर की गोद में पला है तू, अंगड़ाई लेते ही लहरें शुरू. आज यौवन की मस्ती छोड़, ले चलता हूं तुझे एक नए मोड़. आजा तुझे मां पुकारे अब, छेड़ देते हैं बीच से कुछ शरारत हंसी. गले लगा ले उसे ए फकीर, इंतजार कर रहा है तेरा तो. चल दे देते हैं उसे फसल की खूबसूरती तो. आजा तुझे मां पुकारे अब, मीलों आगे चलना है हमें. सिर्फ फसल नहीं तेरे स्पर्श की चाह में बैठे हैं शहरों में भी कहीं, उनके मुख पे भी लानी है मुस्कान, उन्हें भी देनी है एक नई पहचान. आजा तुझे मां पुकारे अब. फिनोलेक्स पाइप्स पहुंचाए पानी को अपनी मां के पास.
आता वळूया सविस्तर वृत्तांताकडे. कोकणातील भाजपचे नेते आणि माजी खासदार निलेश राणे यांनी विधानसभा निवडणूक लढवणार असल्याचा पुनरुच्चार केला आहे. यावेळी निलेश राणे विधानसभेत दिसणार अशी प्रतिक्रिया निलेश राणे यांनी दिली आहे.
काय नेमकी?
तुम्ही चार प्रश्न विचारले, मी दुसरा प्रश्न फक्त निवडला. निलेश राणे या वेळेला विधानसभेत असणार.
पण कुठून दिसणार सर? कुठला
मी बोललो ना, मी दुसऱ्या प्रश्नाचं मी उत्तर दिलं. नाही, जे आमचे नेते ठरवतील तिथून लढवणार, पण 100% यावेळेला विधानसभेत जाणार निलेश राणे.
विधानसभा कोणती असणार? ठीक आहे सर, thank you.
रत्नागिरीमधील निवळी येथे आल्यानंतर त्यांनी ही प्रतिक्रिया दिली आहे. तसंच संजय राऊत यांना जेलमध्ये नाही तर ज्या ठिकाणी जनावरं बांधतात त्या ठिकाणी पाठवलं पाहिजे अशी टीका निलेश राणे यांनी केली.
हे काय पहिल्यांदा त्यांनी कुठल्या म्हणजे महिलेचं हे केलेलं नाही, अपमान केलेला नाही. सातत्याने संजय राऊत महिलांचा अपमान करतात. ह्याच्या अगोदर कंगना रनौतचंही तुम्हाला आठवत असेल. आता ती शिवी मला कॅमेरावर, ऑन कॅमेरा तुम्हाला म्हणजे मला द्यायची नाही आहे, पण त्यांना तर डायरेक्ट शिवीच देण्यात आली सातत्याने. मग ते डॉक्टर स्वप्ना पाटकर त्यांची एक ऑडिओ क्लिप व्हायरल होते. त्या ऑडिओ क्लिपमध्ये संजय राऊत काय काय बोललेत त्या डॉक्टर पाटकरांना, हे अख्ख्या जगाने आता ऐकलेलं आहे ना. संजय राऊत हा कुठल्या कॅटेगरीचा माणूस आहे? खरं तर संजय राऊत हा कॅटेगरीचा माणूसच नाही, कुठल्या माणूस म्हणायच्याच लायकीचा हा व्यक्ती नाही. एवढ्या खालच्या दर्जाचा जो टीका टिप्पणी करू शकतो, जो तुमच्या माईकवर थुंकतो, कुठल्या कॅटेगरीचा, कुठल्या स्टँडर्डचा माणूस आहे. म्हणून 15 ह्याला जेलमध्ये नाही, ह्याला कुठेतरी ते जनावर ठेवतात ना तिथे ठेवायला पाहिजे. जेल यांची जागा नाही, जेलमध्ये तरी माणसं राहतात, ह्याला जनावरांच्या ठिकाणी ठेवलं पाहिजे.
तर ठाकरे गटाचा प्रमुखच बोगस आहे, त्यामुळे त्यांची माणसं देखील बोगस असल्याचं निलेश राणे म्हणाले. सिनेट निवडणुकीमध्ये ठाकरे गटाचा पोलिंग एजंट बोगस असल्याचं समोर आल्यानंतर निलेश राणे यांनी ही प्रतिक्रिया दिली.
साहजिकच आहे ना, उद्धव ठाकरेंच्या गटातले किंवा उद्धव ठाकरे स्वतः बोगस असल्यामुळे त्यांच्या जे काय त्यांच्या तयारीचे जे कोण भेटतील ते बोगसच भेटणार. त्याच्यामध्ये काय आम्हाला आश्चर्य वाटलं नाही त्याच्यात. जेव्हा प्रमुखच बोगस आहे तर खालचे सगळे बोगसच असणार. म्हणून शुभेच्छा आहे नेहमीप्रमाणे बोगस होण्यासाठी. बघा, महाविकास आघाडी काय करते त्याच्याशी आमचं काही घेणं देणं नाही. त्यांची शर्यत ही चौथ्या पाचव्या क्रमांकासाठी असू शकते, तर त्यांना शुभेच्छाही आहेत. आणि मला ते काय करतायत त्याच्याशी आमचं काही घेणं देणं नाही. मी तुम्हाला मागेही सांगितलं होतं की त्यांनी किती जरी काही केलं तरी ते त्यांची शर्यत ही चौथ्या आणि पाचव्या क्रमांकासाठी चालली आहे, त्याच्यासाठी माझ्या शुभेच्छा आहेत त्यांना,
आहे आणि
असं स्वतः फडणवीस साहेब बोलले आहेत. आता जे प्रमुख आहेत, जे ज्येष्ठ आहेत आमच्या महायुतीतले सगळे नेते, ते ठरवणार आहेत आणि म्हणून मी त्याच्यावर भाष्य करणं काही योग्य नाही. जे काय ठरवतील ते वरतूनच हायकमांडच ठरवेल.
संजय राऊतांना.
रत्नागिरी शहर आणि परिसरात नव्याने स्थापन झालेल्या शिवरत्न परिवहन वाहतूक सेनेचे सुमारे 20 रिक्षा स्टॉप होणार असल्याचं संघटनेचे कार्याध्यक्ष संतोष सावंत यांनी KTVशी बोलताना सांगितलं.
माझं नाव संतोष लक्ष्मण सावंत. आमदार साहेबांनी एक नवीन संघटना स्थापन केलेली आहे, शिवरत्न परिवहन वाहतूक सेना. साहेबांनी 4 दिवसापूर्वी आदेश दिले आहेत की आपल्या संघटना मजबूत व्हावी, यासाठी संघटनेच्या मार्फत मी जवळजवळ आता 20 स्टॉप तयार केलेले आहेत रत्नागिरीमध्ये. अगदी महालक्ष्मी, कारवांचीवाडी, रिलायन्स मॉल, आपला हयात नगर, चिंतामणी हॉस्पिटल, मच्छी मार्केटच्या मागे मारुती मच्छी मार्केटच्या इथे, ओसवाल नगर, राजापूर कॉलनी, आठवडा बाजार असे विविध आपल्या रत्नागिरी शहरातील मी स्टॉप तयार करत आहे. त्यामुळे माझ्या पाठीमागे आमदार सामंत साहेबांचा मोठा हे आहे, पाठिंबा आहे. माननीय आमदार साहेबांच्या मार्गदर्शनाखाली हे सर्व स्टॉप आम्ही तयार करीत आहोत, जेणेकरून रत्नागिरीतील सगळे नागरिक सगळ्यांना सोयीस्कर पडेल या दृष्टिकोनाने आम्ही हा पाऊल उचललेला आहे.
रत्नागिरी शहरातील हयातनगर इथे शिवरत्न परिवहन वाहतूक सेनेच्या अधिकृत रिक्षा स्टॉपच्या मान्यतेसाठी रत्नागिरी उपप्रादेशिक कार्यालयाचे अधिकारी उदयनसिंह साळुंखे, मोहन चव्हाण आदींनी पाहणी केली. यावेळी शिरगाव ग्रामपंचायतीच्या सरपंच फरीदा रज्जाक कासी, ग्रामपंचायत अधिकारी वासुदेव सावके, सदस्य शकील मोडक, माजी सरपंच रज्जाक कासी आदी उपस्थित होते. रत्नागिरी शहर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने आयोजित घरगुती गणपती सजावट स्पर्धेमध्ये केदार ढेकणे यांनी प्रथम क्रमांक पटकावला. द्वितीय क्रमांक विभागून प्रसन्न पानगले आणि प्रकाश गुडे आणि तृतीय क्रमांक आकाश शिंदे यांनी मिळवला आहे.
या स्पर्धेमध्ये उत्तेजनार्थ क्रमांक समीर शिवलकर, सलोनी शेलार, सुरेंद्र घाणेकर, श्रीश डाफळे, मनोज सारंग तसंच स्वतः गणपती मूर्ती बनवलेल्या निहार डाफळे आणि प्रसाद फगरे या बालकलाकारांना विशेष बक्षिसं देण्यात आली. प्रशांत साळुंखे शहर प्रमुख शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या संकल्पनेतून शहर शिवसेनेचे सर्व महिला आणि पुरुष पदाधिकाऱ्यांनी विशेष मेहनत घेत ही घरगुती गणपती सजावट स्पर्धा पार पाडली. या स्पर्धेचा पारितोषिक वितरण समारंभ स्वयंवर मंगल कार्यालय इथं संपन्न झाला. या कार्यक्रमास व्यासपीठावर सहसंपर्क प्रमुख राजेंद्र महाडिक, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष उदय बने, तालुका प्रमुख बंड्या साळवी, जिल्हा समन्वयक संजय पुनसकर, उपजिल्हा प्रमुख शेखर घोसाळे, विधानसभा क्षेत्र प्रमुख प्रमोद शेरे, शहर प्रमुख प्रशांत साळुंखे, महिला उपजिल्हा प्रमुख संध्या कोसुमकर, महिला तालुका प्रमुख साक्षी रावणंग, महिला विधानसभा क्षेत्र प्रमुख सायली पवार, महिला शहर प्रमुख मनीषा बामणे, उपतालुका प्रमुख विजय देसाई, विभाग प्रमुख शशिकांत बारगुडे, किरण तोडणकर, संदीप सुर्वे उपस्थित होते. यावेळी राजेंद्र महाडिक आणि उदय बने यांनीही आपल्या मनोगतामध्ये विधानसभा निवडणूक जिंकायची आहे याचं सुतोवाच केलं. कार्यकर्त्यांनी कामाला लागावं अशा सूचना दिल्या आणि स्पर्धेचं नियोजन चांगलं केल्याबद्दल शहर प्रमुख प्रशांत साळुंखे आणि शहरातील सर्व पदाधिकाऱ्यांचं अभिनंदन केलं.
परंतु मला वाटतं हा पहिलाच कार्यक्रम असल्यामुळे मनात खूप दाटलेलं आहे बोलायचं, पण ते मी बोलू कसं असं प्रत्येकाला झालं असेल. मला वाईट वाटणार नाही ना कोणाला ते बोललो तर, म्हणून कदाचित कोण पुढे येत नसेल, परंतु व्यक्त व्हायला पाहिजे. आपण ते व्यक्त होत नाही तिथे मागे जातो, असं माझं स्पष्ट मत आहे. चांगलं आहे, बक्षीस केवढं आहे त्याच्यापेक्षा बक्षीस कुठल्या पद्धतीचं आहे, कशासाठी आहे याला आपण जास्त महत्व देतो. आणि म्हणून ही आपल्या चांगल्या या सगळ्या टीमनी अतिशय स्तुत्य कार्यक्रम राबवल्याबद्दल मी सगळ्यांना धन्यवाद देईन. तुम्ही सगळे सहभागी झालात त्याच्याबद्दल तुम्हाला सहभागी देईन. आणि असा कार्यक्रम जर केला तर सचिन लांजेकर सारखे कार्यकर्ते पण बऱ्याच प्रकारांचे आम्हाला भेटू शकतात, म्हणून तुम्हाला धन्यवाद देईन.
कारण आता एक धंदा कार्यकर्ता मध्ये कुठेतरी दिसत नव्हता. आता आमची पण चूक आहे, आमची पण चूक आहे. पण सचिन म्हटलं ना की सगळ्यांचा तो लाडकाच असतो. एक इकडे भारत रत्न आहे आणि आमच्या इकडे रत्नाचा रत्न आहे. त्याच्यामुळं तुम्ही आता जरा सक्रिय राहा.
आयोजकांना या ठिकाणी धन्यवाद देतो. प्रशांत, तुम्ही कमी कालावधीमध्ये अतिशय चांगल्या पद्धतीचा हा उपक्रम केला, त्याबद्दल सुद्धा तुम्हाला सगळ्यांना लाख लाख मी धन्यवाद देतो. त्याचबरोबर जरी तुम्ही पण मी बघितलं, जात येत असताना सगळ्यांची मस्ती चालू होती, पण तरी सुद्धा एक उत्साहाचं वातावरण होतं. पुढच्या वेळी जाताना काजाबाजा करत गेलं पाहिजे, वाटलं पाहिजे की शिवसेनेची ही परीक्षक मंडळी टीम आली, अशा पद्धतीनं घराघरामध्ये वाटलं पाहिजे असं वातावरण आणि नियोजन करा. आपण कुठे कमी पडायचं नाही, कमी पडायला आम्ही देणार नाही. आज या ठिकाणी शब्द देतो, आपल्याला मनापासून सगळ्यांना शुभेच्छा देतो. आणि
पुन्हा एक नजर ठळक घडामोडींवर. माजी खासदार निलेश राणे यांनी विधानसभा निवडणूक लढवण्याचे रत्नागिरी इथं दिले संकेत. शिवसेना उबाठा पक्षाच्या वतीने आयोजित घरगुती गणपती सजावट स्पर्धेमध्ये केदार ढेकणे प्रथम. आणि रत्नागिरी शहरात 20 ठिकाणी होणार शिवरत्न वाहतूक सेनेचे रिक्षा स्टॉप, प्रवासी वर्गात समाधान. यासोबतच हे बातमीपत्र संपलं. नमस्कार.